नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने ज्यावेळी आपला टोमॅटोचा प्लॉट हा प्रामुख्याने तीस ते पस्तीस दिवसाच्या पुढे जातो त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने सेटिंग व्यवस्थितरित्या जा राहिलं पाहिजे. त्याचबरोबर पानांची कार्यक्षमता ही चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजे. ज्यावेळी आपणाला अवकाळी पाऊस जाणवत आहे किंवा दुपारनंतर पाऊस जाणवत आहे, त्याच्यानंतर हाय टेम्परेचर जाणवत आहे किंवा ढगाळ वातावरण जाणवत आहे, यामध्ये आपणाला न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा बुरशीनाशकांच्या फवारण्या ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर फळातील आळे असेल, थ्रिप्स असेल, जे आपणाला फ्लॉवरिंग निघत आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे किंवा दांड्यावर ठिपका येणे अशा पद्धतीने जे आपणाला फुलकळी दिसत आहे त्या फुलकळीचं चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे. त्याचबरोबर हा जो पंजा निघत आहे तो पूर्णपणे पंजा हा सेट झाला पाहिजे. जो आपणाला देठावर येणारा ठिपका असेल, फळावर येणारा डाग असेल किंवा फुलकूज असेल, जे फ्लॉवरिंग निघत आहे परंतु दांड्यामधून फुलकळी ही पिवळी पडून गळून जाणे ही जी समस्या जाणवते त्याच्यासाठी आपणाला प्रामुख्याने कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. त्याचबरोबर आपण पाहू शकता पूर्ण बुडापासून चांगल्या पद्धतीने प्लॉटला फुटवा असेल, चांगल्या पद्धतीने आता सेटिंगसुद्धा चालू झालेलं आहे. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने करायचं आहे किंवा खतांचं नियोजन हे आपण कशा पद्धतीने करायचं आहे. ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर तुम्ही जर अतिरिक्त वाढ होत असेल किंवा जास्त प्रमाणात जर शेंडा वाढत असेल, आता याचंसुद्धा पाहू शकता पेऱ्यातील अंतर थोडं जास्त पडलेलं आहे. यावेळी प्रामुख्याने तुम्ही एकरी दीडशे एम एल अडीचशे एम एलपर्यंत तुम्ही एकरी अडीचशे एम एल लिवोसिन घ्या, त्याच्यासोबत झिरो साठ वीस हे पाच किलो, बोरॉन पाचशे ग्रॅम याचं जरी ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे पेऱ्यातील अंतर कमी मिळणार आहे, म्हणजे फ्लॉवरिंग असेल किंवा जो घस आहे तो जवळजवळ पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, त्याच्यानंतर ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम असेल त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. ज्याच्या ज्यानंतर बोराच्या आकाराचा ज्यावेळी आपला माल तयार होतो त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने पोटॅशियम सोनाईट व बोरॉन याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्यामुळे जो तिरंगा असेल किंवा फळावर चांगल्या पद्धतीने चमक न येणे, वेडावाकडे डाग पडणे याच्यासाठी पोटॅशियम सोनाईट व बोरॉन याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर फॉस्फरस व पोटॅश लेवल चांगल्या पद्धतीने आपण प्लॉटमध्ये मेंटेन ठेवली तर चांगल्या पद्धतीने वजन मिळणार आहे, गर मिळणार आहे. तर क्रॅकिंगची समस्या जाणवत असेल तर फवारणीच्या माध्यमातून सुद्धा चिलेटेड कॅल्शियम असेल, ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम असेल याचासुद्धा वापर करा. आता प्रामुख्याने ज्यावेळी असा अवकाळी पाऊस पडत आहे त्याच्यानंतर हाय टेम्परेचर जाणवत आहे किंवा पानावर जास्त प्रमाणात दौबार दर जे पानं ओली राहत आहेत त्याच्यानंतर ढगाळ वातावरणसुद्धा जाणवत आहे, त्यावेळी प्रामुख्याने ज्यावेळी पानं ओली आहेत त्यावेळी तुम्ही साधी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये ट्रायको जो आपणाला ट्रायको आढ आढळतो तो ट्रायको घ्या, त्याच्यासोबत सुडो व त्याच्यासोबत ताक याचा एकत्रितरित्या ज्यावेळी पानं ओली आहेत त्यावेळी गच्च स्प्रे दिला तर तुम्हाला जे जंतुमनुज असेल, गेरवा असेल, करपा असेल याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. ज्यावेळी प्रामुख्याने ढगाळ वातावरण आहे त्यावेळी कॉन्टॅक्टमधील बुरशीनाशकाचा वापर करा. मग त्याच्यामध्ये झेड अठ्ठ्याहत्तर किंवा कॅप्टॉप खुमानिल वापर करा किंवा झेड अठ्ठ्याहत्तर अँट्राकॉल याचासुद्धा स्प्रे देऊ शकता. त्यावेळी चांगल्या पद्धतीने सूर्य सूर्यप्रकाश मिळत आहे, चांगलं कव्हरेज राहत आहे, त्यावेळी तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करू शकता. मग त्याच्यामध्ये स्कोर कवच स्टेप्टो याचासुद्धा वापर करू शकता किंवा का कासुबी कोसाईड याचा वापर करू शकता किंवा इझुकी व त्याच्यासोबत एम पंचेचाळीस याचासुद्धा वापर केल्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जो बॅक्टेरियल ब्लाईट असेल किंवा जीवाणूजन्य करपा असेल किंवा गेरव्यासाठी तुम्ही स्टेप स्टेप्टो वापरू शकता. त्याच्यासोबत नेटिव्ह ते व त्याच्यासोबत एखादं चांगलं मायक्रोन्यूट्रन जरी वापरलं तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला जो गेरवा जाणवत आहे त्याच्यावर कंट्रोल मिळणार आहे. आता फळातील आळी असेल, थ्रिप्स असेल किंवा नागाळी असेल याच्या नियंत्रणासाठी तुम्ही फवारणी करू शकता. मग त्याच्यासोबत बुरशीनाशकसुद्धा फवारणी करू शकता. मग याच्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं ॲलेट प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम, अँट्राकॉल दोन ग्रॅम व त्याच्या त्याच्यासोबत जर थ्रिप्स जाणवत असेल तर मुव्हमेंट एनर्जी एक मिली घेऊ शकता. जर आळीवर्गीय कीटक जाणवत असेल तर वायगो हा अर्धा मिली घेऊ शकता. याचा एकत्रितरित्या स्प्रे दिला तरीसुद्धा चांगलं कंट्रोल मिळू शकतो. किंवा तुम्ही स्कोर कवच ॲम्प्लिगो याचासुद्धा स्प्रे दिल्यावर तुम्हाला करपा असेल, जो बुरशीजन्य रोग आहे त्याच्यावर कंट्रोल मिळणार आहे. त्याचबरोबर आळीवर्गीय कीटक याच्यावर सुद्धा चांगलं कंट्रोल मिळणार आहे. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, फुलकळी गळली नाही पाहिजे, चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे. त्यासाठी तुम्ही सायनाथ अग्रोस जे सहा झिरो अठरा त्याचासुद्धा आपण एक या प्लॉटला एक स्प्रे दिला होता, त्यामुळे चांगल्या पद्धतीने आपल्याला सेटिंग जाणवत आहे. जी फुलकळी अडकत अडकत निघत होती ती चांगल्या पद्धतीने एक समान फ्लॉवरिंग निघालेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहते. याच्यामध्ये आपल्याला सहा झिरो अठरा ही ग्रेड पाहायला मिळते. त्याच्यासोबत कॅल्शियम, मॅग्नेशियम व बोरॉन याचं एकत्रितरित्या कॉम्बिनेशन हे पाहायला मिळतं. याचा आपण प्रति लिटर पाण्यासाठी दोन एम एल, त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस हे खताची ग्रेड प्रति लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम इंडेक्स किंवा तुम्ही सिस्तेन वापरू शकता, हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम असा आपण स्प्रे दिला होता. तर जी फुलकळी जे दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला जी फुलकळी उ उल उल उघडाय पाहिजे किंवा जे अडकत अडकत फुलकळी चांगल्या पद्धतीने जे सेटिंग होत नव्हतं किंवा चांगल्या पद्धतीने मला जर थोडा सेटिंगला प्रॉब्लेम येत होता ढगाळ वातावरणामुळे, तो चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहे. मग तुम्ही कोणत्याही कंपनी सहा झिरो अठरा असेल किंवा चिलेटेड कॅल्शियम वापरू शकता, त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस, त्याच्यासोबत एखादं बुरशीनाशक व बोरान याचासुद्धा स्प्रे दिल्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेलं हे पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.